असंवेदनशील सरकार आहे. फक्त पक्षफोड, घरफोड, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या नोटीसी पाठव, ह्याच्यात सरकार इतकं व्यस्त असतं. आणि तुम्ही बघा, ह्या सरकारकडे लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं बोलायला काहीही नाही. एक दुसरा विषय तरी बोलतात का? त्यांचं सगळं बहीण भरोसे चाललंय आता. नाही, हे तर सातत्याने पुण्यात होतंय. पुण्यामध्ये जी डेव्हलपमेंट झाली ती कम्प्लिटली अनप्लॅन झालेली आहे. आणि प्रशासन गेले 2 वर्ष तर प्रशासन हे जे सरकार आहे तेच आहे. नाले सफाईसाठी करोडो रुपये दिले जातात, मग त्या नाले सफाईचं काय झालं? किंवा जे अर्बन प्लॅनिंग करतायत सगळ्या आणि बिग तिकीट प्रोजेक्ट्स, म्हणजे जेवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट तेवढं लवकर अप्रुव्हल, जेवढं छोटं साध्या माणसाचं काम तेवढं त्याला उशीर. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीत तुम्ही बघताय की पुण्यामध्ये डेव्हलपमेंटच्या नावावर जे काही पुण्यामध्ये जी डेव्हलपमेंट झाली ती कम्प्लिटली अनप्लॅन झाली आहे. आज अनेक लोकांच्या घरात पाणी शिरतंय. Mismanagement of Poona municipal corporation. एक प्रक्रिया इथून सगळ्यांच्या ज्या मनात गोष्टी आहेत अर्थातच त्या समजून घेणे आणि त्यानंतर हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची जी मीटिंग होईल त्याच्यामध्ये सविस्तर ह्याची चर्चा होईल आणि मगच निर्णय होईल.
नाही, काल परवा काही जे चॅनलचे हे आलेलं आहे एक्झिट पोल, त्यामध्ये कुठल्याही आघाडीला बहुमत मिळत नाहीये, पण Bhajap is the largest party एक अशा पद्धतीचे एक्झिट पोल्स आहेत.
एक तर नाही, एक तर मी पोल स्वतः पाहिलेला नाही.
आपण कसं बघताय याकडे?
दुसरं एजन्सी कोण आहे, एजन्सी कोणाची आहे, साईज काय आहे त्याचा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि माझाच पोलचा अनुभव माझ्याच सीटचा काय झालेला आहे हे उभ्या देशाने पाहिलेला आहे.
काही जालन्यामध्ये जयंत पाटील काय नेमकं त्या संदर्भात काय?
मला वाटतं हे आरोप प्रत्यारोप फक्त चॅनलवर असतात, मीटिंगमध्ये नसतात.
नाही, काल संजय राऊत बोलले नागपूरमध्ये, नाना पटोले बोलले, काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी मुख्यमंत्र्यांचा चेहरा प्रगट करा.
ठीक आहे ना, ती राऊत साहेबांची स्टाईल आहे, पण उद्धवजींनी पण एवढा मनाचा मोठेपणा दाखवलाय. तुम्ही सिलेक्टिव्हलीच लक्षात ठेवता, तुम्ही उद्धवजींचं का नाही भाषण लक्षात ठेवत? त्याच्यात उद्धवजींनी एवढा मनाचा मोठेपणा दाखवलाय की ज्याला योग्य असेल त्यांनी नाव पुढे करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लाईन ही आमचे महाराष्ट्राचे नेते माननीय जयंत पाटलांनी क्लिअर केलेली आहे.
तरी पण ताई, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या एवढ्या अनुभवानुसार कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा महाविकास आघाडीचा असायला हवा किंवा महायुतीचा असायला हवा?
एका महायुतीचं मी कसं सांगणार, दुसरे काय घर में घेऊन माझ्या काही
तुम्हाला इच्छा काय आहे? जसं विरोधक आपल्या समोर कोण असावा असं आपण एक गृहीत मानतो, तसं महायुतीचा कोण असावा?
मी एवढा विचारच करत नाही एक तर. आणि दुसऱ्याच्या घरात झाकायला एक तर मला वेळही नसतो आणि मला इंटरेस्टही नसतो.
आमचं आम्ही सांगू शकतो, आमच्यामध्ये आम्ही तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष हे एकत्र मिळून या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, महागाई प्रचंड वाढलेली आहे, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे आणि भ्रष्टाचार तर गगनाला टेकला आहे. ही सगळी परिस्थिती असताना मला असं वाटतं पदापेक्षा राज्य लाईनीवर, ट्रॅकवर कसं येईल ह्याच्या पॉलिसीवर चर्चा झाली पाहिजे, हे माझं मत.
ताई, नाशिकमध्ये आपण आलेला आहात, नाशिकमध्ये पदाधिकारी.
काही जालन्यामध्ये
नाही, देवेंद्रजी अनेक दाखले देत असतात. काल तर मला तर इतकं आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींसारखा कर्तृत्ववान आणि हुशार माणूस ज्याला मी समजत होते त्यांनी असा आरोप करावा की विरोधक चुकीचे फॉर्म भरताय, तुमचं सॉफ्टवेअर काय करताय, तुम्ही गृहमंत्री आहात ना, लावा इन्क्वायरी. म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्याला माहितीच नाही चुकीच्या घटना कुठे होत आहेत. आणि त्यांनी अपने घर में झाक के देखो, तुमच्याच चॅनलवर आज बातमी आली आहे की ज्या नागपूरमधून ते निवडून येतात तिथल्याच पोलीस स्टेशनवर जुगार खेळला जातोय. मी म्हणत नाही, चॅनल म्हणतात.
नाही, पण ताई,
त्याच्यामुळे देवेंद्रजींनी स्वतःच्या घरात पहिलं झाकून बघावं, दुसऱ्यांना नावं ठेवायच्या आधी.
विषय असा येतोय की त्यांचं म्हणणं असं आहे, ज्यावेळेला लाडकी बहीण योजना जाहीर झाली त्यावेळेला तुम्ही प्रचंड टीका केली आणि आता ज्यावेळेला त्याला रिस्पॉन्स मिळतो त्यावेळेला तुम्ही ती रक्कम दुप्पट करू सरकार आल्यावर असं म्हणता.
आम्ही टीका कधीच केली नाही. Let's go data based. योजनेवर कोणीच टीका केली नाही, डेटा वाईज एव्हिडन्स. आणि माझी देवेंद्रजींबरोबर ते म्हणतील ती वेळ, तो म्हणतील त्या विषयावर बोलायची तयारी, आणि फक्त त्यांची नाही, ते मोठे नेते, त्यांचा कोणी पदाधिकारी पण चालेल. आमच्याकडून कुठल्याही स्कीमला विरोध किंवा टीका केलेली नाही. आम्ही सूचना केवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या, लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना. त्यामुळे बहीण लाडकी कधी झाली? इलेक्शनच्या रिझल्ट नंतर बहीण लाडकी झाली.
या बहिणीच्या योजनेमुळे.